नमस्कार, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi. तर आता बातमी आहे, अतिवृष्टी ढगफुटी सदृश्य पावसामुळे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने पिकांचे पंचनामे करून तात्काळ शेतकऱ्यांना मदत करावी अशी मागणी भिशी येथील शेतकऱ्यांनी केली आहे. पाहूया सविस्तर.
नांदेडच्या किनवट तालुक्यातील इस्लापूर, कोल्हारी, भिशी, मुरझळा या भागात ढगफुटी सदृश पाऊस झाल्यामुळे नदी नाले उसंडून वाहत असताना मोठ्या प्रमाणात शेतीचे नुकसान झाले. हातातोंडाला आलेले सोयाबीन, कापूस हातचे जाते की काय अशी परिस्थिती सध्याला पाहायला मिळते. तर कोल्हारी येथील अनेकांच्या घरात पुराचे पाणी शिरून संसार उपयोगी साहित्यासह नागरिकांच्या घरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या सततच्या पावसामुळे अनेकांच्या शेतात पाणी साचल्यामुळे सोयाबीन पूर्णतः नासले. त्यामुळे या नुकसान झालेल्या सोयाबीन कापसाचे पंचनामे करून तात्काळ शेतकऱ्यांना मदत करावी अशी मागणी भीशी येथील शेतकऱ्यांनी केली आहे. Bureau report, GK news, Kinwat, Nanded.
मी भिशी येथील शेतकरी देवराव महादेव शिरगिरे आहे. 4 दिवसापासून पाऊस इतका होत आहे की सगळं पिकं वाहून पाण्यानं गेलेले आहे आणि काल 5 वाजता ढगफुटी पद्र पाऊस झालेला आहे. 3 तास पाऊस झाला. सगळे हे सोयाबीन बघा, सगळं पाण्याखाली आहे. आज कशी परिस्थिती आहे शेतकऱ्याची, हे शेतकरी इतके परेशान आहेत. मायबाप सरकारनं लवकरात लवकर येऊन पंचनामे करून आम्हाला मदत द्यावी ही सरकारला नम्रतेची विनंती आहे.
सध्याला सोयाबीनची काय परिस्थिती आहे?
सध्या सोयाबीन 90% नुकसान झालेलं आहे. सर्व पाण्याखाली आहे. आज पाण्याखाली सोयाबीन आहे.
सध्याला काय परिस्थिती आहे?
हे बघा, हे बघून घ्या की सर्व काहीच नाही, याला एक दाणा राहिला नाही. पाण्यानं सर्वच गेलेलं आहे, नुकसान झालेलं आहे. आज एवढा पाऊस झालेला आहे की शेतकरी जगू शकत नाही.
येथील संतोष देवराव येल्लुरे. काल 5च्या सुमारामध्ये ढगफुटी असा मोठा पाऊस झालेला आहे व काही जमिनी पाण्याखाली, होळाकडच्या संपूर्ण जमिनी पाण्याखाली गेल्या व खरडून गेल्या. त्यामध्ये सोयाबीन, कापूस असं ह्या सर्व पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून सोयाबीनची परिस्थिती अशी आहे की सोयाबीन पाण्याखाली साचल्यामुळं सोयाबीनच्या शेंगा नासून गेल्यात आणि त्याच्यामध्ये काहीच राहिलेलं नाही, उरलेलं नाही शिल्लक या शेतामध्ये. असे आहे या सध्याची परिस्थिती.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.